गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला, आपण रेडी झालो आहे आणि कुठं निघालो आहे बरं आपण? लग्नाला. तर काल जे संगीत अटेंड केलं आपण, आज ते लग्न आहे. आणि हा माझा गेटअप मी तुम्हाला दाखवतो आहे पूर्ण. माझा पायजमा, कुर्ता, सगळं काही. आता मी मस्तपैकी रेडी होऊन निघालो आहे लग्नाला. तर तुम्ही आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण असं राजस्थानी मारवाडी कल्चर मी दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत कनेक्टेड राहा. मस्त आपल्याला पिक करायला गाडी आली आहे. अंकल आंटीसोबत मी गाडीत बसलो आहे. अंकल आंटी मला विचारत होते, "अरे बाबा, आम्ही येतो आहे ना व्हिडिओमध्ये?" म्हटलं, "हो अंकल, आप आ रहे हो व्हिडिओ में." संडे असल्यामुळे रहदारी जरा कमी होती, ट्रॅफिक अजिबात नव्हतं. आणि जिथं आपण ज्या हॉटेलला थांबलो होतो ते हॉटेल आणि हा आपला जो वेडिंग लोकेशनचा जो पॅलेस आहे तो अ, अगदीच अ, अडीच ते तीन किलोमीटरवर होता, म्हणजे जास्त काही लांब पण नव्हता. त्यामुळे आपल्याला पटकन येणं जाणं सोपं होत होतं. तर हे बघा, मस्तपैकी असं क्लीन आहे हे रायपूर आणि आवडलं आपल्याला हे रायपूर. क्लीन सिटी आहे, शांत आहे. बघा, आपला पॅलेस आला. रात्री तुम्हाला मी दाखवला होता, आता उजेडात पण दाखवतो आहे. हा एंट्री गेट आहे. एंट्री गेटमधून आपण आत गाडी टाकलेली आहे आता आणि सगळ्या आजूबाजूला गाड्या पार्क आहेत आणि समोर असं एंट्री गेट आहे. बरं, आपण एंट्री केलेली आहे आणि सगळ्यात पहिले आपण आलेलो इकडे ब्रेकफास्ट करायला. ब्रेकफास्टमध्ये रात्रीच माझं जास्त झालं होतं, त्यामुळे मी फक्त बिस्किट्स आणि थोडीशी कॉफी घेतली गरमागरम. खूप सुंदर कॉफी बनवली होती त्यांनी. त्यानंतर इथे फेटे बांधण्याचं काम चालू होतं. त्यांनी मलाही हात धरून आणला आणि सांगितलं, "तू पण घरातलाच आहे, फेटा बांध." त्यांच्या विनंतीला मान देऊन मी फेटा बांधला आहे. आणि इथं जे वेडिंगचा जो आरसा होता तिथे मी स्वतःचा सेल्फी काढला आहे, कारण म्हटलं तर इतरांना कशाला त्रास द्यायचा. आणि कसं दिसतोय बरं मला फेटा आणि त्याच्यावर हा लावलेला तिलक, नक्की मला सांगा. सुंदर असं कार्पेट, आजूबाजूला त्यांची सजावट चालू होती इव्हेंटवाल्यांची, कारण हे जे सगळं लग्न आहे आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहे या इव्हेंटवाल्याला दिल्या होत्या आणि तो चांगल्या प्रकारे मॅनेज करत होता. आता मी तुम्हाला जिथे नेतो आहे तो आहे बँक्वेट हॉल. तिकडे मायऱ्याची रसम चालू होती, मायरा म्हणतात त्यांच्याकडे. तर मी तुम्हाला जस्ट बाहेरून हा बँक्वेट हॉल दाखवतो. मस्त असं हे पाण्याचं डेकोरेशन होतं. आणि हे बघा, इथे सुद्धा हा इव्हेंटवाला थकला होता, त्यामुळे थोडा उभा होता आणि त्यांचं काम चालूच होतं.
बरेच हात राबतात या सगळ्या डेकोरेशन्सच्या मागे. आपल्याला हे जे सुशोभीकरण दिसतं ते काही नुसतं टाइमपास नसतो, त्याच्या मागे शंभर हात काम करत असतात आणि मग आपण तिथे जाऊन फक्त सेल्फी काढतो. बरं, हे सगळ्यात सुंदर आजचं आकर्षण बघा. इथे चढणार चढून वरमालाची रसम करणार होते, तर त्याच्या आधी यांनी हे प्रिपरेशन करून ठेवलं आहे की नवरदेव नवरी येतील, याच्यावर चढतील आणि मग इथे यांचा वरमाला होईल. बरं, आता सगळेजण वाट बघतात ती कशाची, तर बारात येण्याची. जी नवरदेवाची जी वरात आहे ती आता येते आहे आणि नवरीकडचे सगळ्या लेडीज आणि जेंट्स इथे जमलेले आहेत. त्यांच्यासाठी पाणी, फ्रुटी, स्नॅक्स, ड्रायफ्रूट्स सगळं ते इव्हेंटवाले घेऊन उभे आहेत की उन्हात आलेत, थकून आलेत, तर जरा त्यांना विश्रांती. आणि हातामध्ये बघा, प्रत्येकाला आम्हालाही गुलाबं दिले आणि वरातीमध्ये जे पण येत होते त्यांनासुद्धा गुलाब देऊन स्वागत केलं आहे. नवरदेव मस्त घोड्यावर आलेला आहे. नवरीच्या आईने मस्तपैकी असं डान्स करून किंवा नवरीकडच्या सगळ्यांनी स्वागत केलं आहे. मिथिला का कणकण खिला वगैरे अशी बरीच गाण्यांवर त्यांनी असं छान इथे स्वागत केलं. नवरदेवाची एक पद्धत असते, हे जे वरती तोरण असतं याला लिंबाच्या काडीने असं मारून आत यायचं असतं. ती त्यांनी ती रसम केलेली आहे आणि आता ते आत येतील. बघा किती पद्धतीने त्यांना. परत ते जे ब्राह्मण जे पंडित होते तिथे उभे, ते सांगत होते असंच करा, वैसाही करना, तर त्यांच्या पद्धतीने सगळं चालू होतं. आता नवरीच्या एंट्रीची वेळ झाली आहे. हे नवरीचे सगळे भाऊ सज्ज झालेत नवरीला आणण्यासाठी. ती सुद्धा अशा सुंदर गेटअपमध्ये आलेली आहे. आणि बघा नवरी आता समोरून मी तुम्हाला दाखवतो. ही नवरीची दुसरी बहीण. आणि आता मस्त नवरी हळूहळू वरमालेसाठी पुढे जाते आहे, कारण आता वरमालाची रस्म होणार आहे. बघा पुढे ती चढलेली आहे तिकडे स्टेजवर. नवरदेवाने तिला हात दिला होता, तो तिला त्या वरमालाच्या लोकेशनपर्यंत घेऊन जाईल. आणि तिथं बलून्सचं असं डेकोरेशन वगैरे असं बरंच काय काय होतं, फॉग वगैरे. आणि अशा पद्धतीने त्यांची तिथे वरमाला झाली. नंतर मामा मामा फेऱ्याची एक रसम असते. मामा नवरीला धरून नवरदेवाच्या अवतीभोवती फेरे मारतो, त्याला मामा फेरा म्हणतात. आणि मस्त अशा प्रकारे रंगीबेरंगी धुराच्या नळकांड्या अशा मस्त हवेत सोडल्या आणि मस्त असं ट्रॅडिशन त्यांनी तिथे निर्माण केलं होतं. दोघांची बघूया ढोलमध्ये एंट्री.
नवरदेव नवरी आलेले आहेत आतमध्ये. आणि आता हे जे आहे हे लोकेशन जिकडे आपण चाललो आहे ते पूल साईडला आहे. म्हणजे नवरदेव गोपाल आणि नवरी प्रतिमा यांचे जे फेरे होतील ते फेऱ्यांचं लोकेशन इथे आहे. इथे खूप मस्त त्यांनी वेगवेगळी रसम वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेली होती. आता इथे मस्त हा स्विमिंग पूल आहे. समोर तुम्हाला जो चौकोनी फुलांचा सेटअप दिसतोय तो त्यांनी मस्त फेरे घेण्यासाठी उभारलेला आहे. सगळ्यांना बसण्यासाठी खुर्च्या. पुन्हा त्यांना नवरदेव नवरीला वाजत गाजत तिथे आणलं. त्यानंतर फेरे तर चालूच होते, पंडितजींचं पूजा चालू होती, कन्यादान चालू होतं. एका साईडला इकडे सगळी जेवणाच्या पंक्ती वगैरे उठत होत्या. जेवणामध्ये तर खूप आयटम्स होते जे खाऊन माझं खूप पोट भरलं. टिपिकल राजस्थानी मारवाडी दालबाटीपासून ते ए टू झेड घेवरपर्यंत शंभर पदार्थ इथे होते. सगळ्या पदार्थांचा आस्वाद घेऊन झाला आहे. आणि त्यानंतर चांडकजींनी मला फोन केला, अरे तू इकडे रस्म चालू आहे आणि तू कुठं आहे? जिकडे भाऊ आणि बहीण सगळे उभे होते. मग त्यांनी मलासुद्धा तिथे बसायला बोलवलं, मला बसवलं. मला खूप छान वाटलं तिथे येऊन. मग नवरदेव आणि नवरीजवळ गेलो आहे. बघा, चांडकजी आणि त्यांची वाईफ कन्यादान करतात आणि नवरदेव नवरी मस्त त्यांचे ते फंक्शन्स एन्जॉय करतात सगळे. फोटोग्राफर त्याचं त्याचं काम करतो आहे, ऐसा बैठो वैसा बैठो, ये करो वो करो. आणि हे दोघंजणं सुंदर ते सगळं एन्जॉय करतायत खूप छान पद्धतीने. आणि हे डेकोरेशन बघा किती मस्त केलं आहे. मी खूप दिवसातून, इनफॅक्ट महिन्यातून असं वेगळ्या पद्धतीचं ट्रॅडिशन बघितलं आहे आणि शंभर पद्धती बघितल्या आहेत. हा आहे शिवम. शिवमसुद्धा मस्त दिसत होता. पिंक कलरचं त्याने असं गेटअप केलं होतं आणि त्याचासुद्धा मी तुम्हाला तयारी दाखवतो आहे. त्याला म्हटलं बघ बाबा आता लवकर तुझाही नंबर लावून टाक. मग तो हसला. म्हटलं आता तुझ्या लग्नाला नक्की येईन. तर आता वेळ झाली होती पुन्हा रूमवर निघण्याची, कारण संध्याकाळी आपल्याला रिसेप्शनला पुन्हा यायचं आहे. शेवटची एक रिसेप्शन बाकी आहे, ते सुद्धा आपल्याला अटेंड करायचं आहे. आपले जे ड्रायव्हर दादा होते ते आपल्याला नेहमीप्रमाणे घ्यायला आले आणि आपल्याला ते आता रूमवर सोडतील. आणि आता मी तुम्हाला माझे आजच्या फंक्शनचेच म्हणजेच लग्नाचे काही फोटोज दाखवणार आहेत. आज जेवढं फंक्शन झालं म्हणजे सगळ्या फंक्शनमध्ये इतके हात राबलेत इव्हेंट मॅनेजमेंटपासून सगळ्यांनी, तेव्हा तो फंक्शन आपल्याला छान दिसतो. आणि मेन म्हणजे आई वडील आपल्या मुलांच्या लग्नासाठी फार असा खर्च करतात, खूप हौसेने सगळं करतात. तर मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना तेवढंच सांगायचं आहे की प्रत्येक आईवडील आपल्यासाठी फार कष्ट करत असतात, तर मुलांनीसुद्धा त्यांची ती जाणीव ठेवली पाहिजे. असं नाही की आता आपलं काम झालं आणि संपलं सगळं, असं नसतं. तर मुलगी असो वा मुलगा, दोघांचीसुद्धा जबाबदारी असते आईवडिलांना शेवटपर्यंत सांभाळण्याची, त्यांची जाणीव ठेवण्याची. तर नक्कीच तुम्ही सगळे माझे जेवढे व्ह्युअर्स आहेत तेवढे आईवडिलांचा रिस्पेक्ट करत आहातच आणि पुढेही कराल. आजचा लग्नाचा व्हिडिओ कसा वाटला आहे, फोटोज कसे वाटले आणि माझा गेटअप, माझा फेटा कसा वाटला हे नक्की मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांनीच. बरं, मला जेवतानाचा व्हिडिओ नाही काढता आला, पण नंतर मला जेव्हा लक्षात आलं की थाळीचा फोटो काढायचा आहे तेव्हा मी थोडा फोटो काढला. ती थाळी अगदी मेस झालेली आहे, कारण दाल बाटी चुरमा खायचा म्हटल्यावर ती मेस होणार. तर थोडं गोड मानून घ्या. आणि मी खाल्लेले माझे आवडते मठ्ठा, छास आणि स्वीट. तर चला, thank you so much. Video शेवटपर्यंत बघितला तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.